आज मी बनवते takachi kadhi. त्यासाठी लागणारे साहित्य: कोथिंबीर, लसूण, कढीपत्ता, मीठ, थोडंसं 2 चमचे बेसन, मिरची. कढईत तेल गरम करायला ठेवलं. लसूण, कापलेली मिरची, जिरे, हे सर्व साहित्याची गरम तेलात फोडणी घातली. छानसर लाल होईपर्यंत मी हे सगळं परतवून घेतलं. राई टाकली. राई चांगली तडतडून द्यायची. नंतर जिरं टाकलं, ते पण लाल करून घेतलं हलवून व्यवस्थित. कढीपत्ता पण टाकला, पण लाल करून घेतलं हलवून व्यवस्थित. तर बेसन ओतून घेतलं आपण, ते 5 मिनटं शिजून द्यायचं. व्यवस्थित शिजलं आहे ते बघा. त्याच्यानंतर आपण हळद टाकते. नंतर मी मीठ, चवीपुरतं मीठ घातलं. थोडं पाणी टाकून शिजवलं. आणि नंतर शेवटी मी taak घालून कड आणला त्याला. थोडा गूळ, चवीसाठी गूळ पण टाकला आहे. वरतून कोथिंबीर टाकली. रेसिपी आवडली तर लाईक करा आणि कमेंट सेक्शनमध्ये मला सांगा आणि SwaadSugaran चॅनलला सबस्क्राईब करा. अशी चविष्ट कढी तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा अशी कढी बनवून बघा. आवडली तर कमेंट्समध्ये सांगा.